आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. पानाच्या हालचालीसाठी वारा हवा असतो, मन जुळण्यासाठी नातं हवं असतं, नात्यांसाठी विश्वास हवा असतो. त्या विश्वासाची पहिली पायरी म्हणजे मैत्री. मैत्रीचं नातं कसं जगावेगळं असतं, रक्ताचं नसलं तरी मोलाचं असतं. हे सोपे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी की स्वार्थाचं भान नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, जग अजून, मी येईन नंतर. हसत राहिलात तर संपूर्ण जग तुमच्या जवळ आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंना देखील डोळ्यात जागा राहत नाही. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. आपण महान गोष्टी करू शकत नाहीत तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी करा. सुख ही एक मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो. इतर लोक तुम्हाला दुःख देऊच शकत नाही. ही गोष्ट एकदा लक्षात आली की जगणं फार सोपं होऊन जाईल. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. पहिला नमस्कार परमात्म्याला, ज्याने ही सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आईवडिलांना, ज्यांनी जन्म दिला. तिसरा नमस्कार गुरुवर्यांना, ज्यांनी विद्या दिली. चौथा नमस्कार आपण सर्वांना, ज्यांच्यामुळे ह्या जगण्याला अर्थ मिळाला. खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक हे नेहमीच चांगला परतावा देते. आपण किती पैसा कमावला यावरून नाही, तर आपण किती आशीर्वाद कमावले यावरून श्रीमंती दिसून येते. यशस्वी व्यक्ती चेहऱ्यावर नेहमी दोनच गोष्टी ठेवतात, स्मितहास्य व शांतपणा. स्मितहास्य समस्या सोडवण्यासाठी व शांतपणा समस्येपासून दूर राहण्यासाठी. ज्ञानाने, मानाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल. उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सगळेच जण झोपतो, पण कुणीच हा विचार करत नाही, आपल्यामुळे आज ज्याचे मन दुखावले गेले त्याला झोप लागली का?
एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशीने करणे श्रेयस्कर. आकाशातले तारे कधीच मोजून होत नाही, माणसाच्या गरजा कधीच संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. आपल्याला वारंवार अपयश मिळत असेल तर याबाबत दुःख करीत बसू नका, कारण काळ अनंत आहे. वारंवार प्रयत्न करा व सतत प्रगतीच्या दिशेने पावले टाका. सतत कर्तव्य करीत राहा. आज न उद्या तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा हाव असणाऱ्यांना कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मनमुरादपणे लुटता येत नाही. मातीने एकी केली तर वीट बनते, विटेने एकी केली तर भिंत बनते आणि जर एकी भिंतीने केली तर घर बनते. या निर्जीव वस्तू जर एक होऊ शकतात, आपण तर माणसं आहोत नाही का? विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे.